हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की आता माझ्या दिदीनं फ्लॅट वगैरे घेतलेला आहे. तर फ्लॅट माझ्या दिदीनं घेतलेला आहे सरस्वती अपार्टमेंट, भक्तिनगर, लातूर. तर इथे दिदीनं फ्लॅट घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की हे फ्लॅट कसं आहे ते. तर दिदीच्या घराची पूजा होती 2 तारखेला, 2 मार्चला पूजा होती. तर आम्ही सगळेजण तिथं जमलो होतो. तर पहिले मी तुम्हाला फ्लॅट वगैरे दाखवते आणि नंतर दिदीनं वगैरे पूजा कशी केलेली ते पण दाखवते. तर इथं बाहेर छोटीशी रांगोळी काढली होती माझ्या मावशीने. तर सगळेजण आले होते. दिदी आणि जीजू पूजेला बसलेले होते आणि ब्राह्मण काका वगैरे सगळेच होते ते. तर प्रसाद वगैरे सगळं बनवलेला होता. आणि नंतर मी पण दिदीला हेल्प वगैरे केली. तर घराचं सगळं आवरायला ते हेल्प केली होती दिदीला आणि मेकअप पण मीच केला होता दिदीचा. तर तुम्ही बघू शकता ते तिथं पूजा जी होती तर तो होता हॉल आणि हे आहे किचन. तर किचनमध्ये ही माझी आई खाली बसली होती आणि हे इथं वरण वगैरे केलेलं होतं. आणि मावशी पण लावल्या होत्या ह्याला, स्वयंपाक वगैरे करायला मावशी लावल्या होत्या. आणि तिकडे किचन वाट्याच्या साईडला जे आहे ती माझी माऊ आहे, तर ते भांडे घासत आहे. तर अशा प्रकारे हे बघा तिचं घर आहे. तर ही आहे बेडरूम. तर ही बेडरूममध्ये आम्ही जास्त काही सामान वगैरे म्हणजे दिदीचं सामान नव्हतं आणलेलं, तिचं तिच्या क्वार्टरला सामान होतं. कारण आता सगळं पूजाला वगैरे लोक येतील, त्यांना जेवायला पण बसण्यासाठी जागा पण ठेवावी म्हणून अशा प्रकारे आम्ही ठेवलं होतं, थोडीशी मोकळी जागा. आणि ही आहे गॅलरी. आणि बॅक साईडचा जो एरिया आहे तर तो थोडासा म्हणजे जे मुस्लिमचे वगैरे आहेत लोक त्यांचं ते राहतात त्या बॅक साईडला. तर बघू शकता तुम्ही बॅक साईडचा एरिया, गॅलरी आहे ही. खूप फ्रेश तिचं फ्लॅट आहे. मला पण खूप आवडलं आणि मी पण म्हणत आहे असं एखादं मलाही भेटावं, माझी पण इच्छा आहे. आणि त्याच्यानंतर बघा दिदी आणि जिजूनीमधली सगळी पूजा करून घेतली देवांची वगैरे आणि सत्यनारायणची. आणि नंतर बाहेर कलश वगैरे ठेवून त्याची पण पूजा करून घेतलेली आहे. तर ओवी काय करत होती, दुसरे समोर एक काकू राहत होत्या आजी, तर त्यांच्याच घरामध्ये जायचं म्हणून हट्ट करत होती. पण दिदीनं कसं बसं तिला इकडे घेतलं आणि त्यांची पूजा चालू होतं. दिदी पण मस्त पोज देईली माझ्याकडे बघून, तिला पण व्हिडिओमध्ये मस्त यायचं होतं. आणि जिजूचं काही नाही, जिजूंचं लक्षच नव्हतं. मग नंतर दिदीने आणि जिजूंनी ते कलशावर फुलांनी पाणी टाकलं थोडं थोडं आणि त्याची पण पूजा व्यवस्थित करून घेतली. आणि ओवी नुसतं मध्ये मध्येच करत होती. आता मला तर असं वाटत होतं की कधी ते कलश वगैरे कुठं पाडते किंवा काहीतरी काहीतरी करते असंच वाटत होतं. आणि तिकडं पलीकडे पाहू शकता तिनं तुळस पण छान लावलेली आहे. मला पण आवडली तुळस, मला पण लावायची आहे. आणि हे जे आहेत ते ब्राह्मण काका ते पण त्याची पूजा वगैरे होईपर्यंत थांबले होते. तर बघा तुम्ही बघू शकता. आणि मी छोटासाच व्लॉग करणार होते, पण काय झालं ना, दीदी म्हणली की जेवढी पण काही पूजा आहे तेवढी पण तू व्लॉग करून टाक म्हणली, कारण कोणाकोणाला माहीत नसतं ना कशी पूजा असते, तर आपला व्लॉग पाहून सगळेजण पाहतील म्हणली पूजा पण. आणि त्यांनी नंतर मग त्यांच्या जे घराचे ते बघा ती चौकट आहे म्हणजेच फरशी, तर इथं तिने छानपैकी असं कुंकाने छान असे टिके करून घेतले. 5 टिके करतात ना, तर ते खूप शुभ मानले जातात. आणि आपल्या जे साईडला आहे हिंदू धर्मात तर हे सगळ्यात शुभ असतं, स्वस्तिक किंवा मग हे 5 टिके कुठं पण आपल्या कुठल्याही पूजेला ते असतातच म्हणजे नेहमीप्रमाणे. तर बघू शकता. तर दिदीची हेअरस्टाईल जी आहे तर ती पण मीच केलेली आहे. तिनं म्हणत होती मी खुले केस सोडते किंवा मग वेणी वगैरे पाडते, पण मी म्हणलं नको म्हणलं, छान नाही वाटत, तू बन टाक म्हणलं आणि तेच राहू दे म्हणलं हेअरस्टाईल. पण गजरा पण नव्हता म्हणून ठीक आहे म्हणलं. मग मी तिची ते बन वगैरे लावून दिला तिला. आणि नंतर हे काय स्वस्तिक वगैरे काढत होती दिदी. तर असं छान प्रकारे तिला म्हणलं छान प्रकारे स्वस्तिक वगैरे काढ, तिनं छान प्रकारे स्वस्तिक काढलेलं आहे. आणि ही जी तिच्या अंगावरची जी साडी आहे पिंक कलरची, तर ही साडी माझ्या आईने घेतलेली आहे. तर मला वाटतं ही साडी 2000ची काहीतरी आहे आणि ती साडी 1800 का 1900ला भेटली आईला. तिनं आईनं आंबेजोगाईतूनच आणलेले, ब्लाऊज वगैरे तिकडूनच आईनं शिवून आणलं होतं त्याचं. तर बघू शकता तुम्ही, तिनं स्वस्तिक पण काढलं. त्याच्यानंतर सगळी पूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर मी मग मधून त्यांचा व्हिडिओ घेतला. ते हे कलश आणून देवापाशी ठेवायचा असतो. तर मग त्यांनी हे बघा, ते तुम्हाला दिसत आहे देवघर, तर हे देवघर त्यांनी इथूनच घेतलेलं आहे. साईनाक्याला तीन म्हणजे तिथे एक खूप मोठं दुकान आहे, तिथूनच घेतलेलं आहे मंदिर. 9500ला म्हणत होते, पण दिदीनं 7000 का 8000 काहीतरी घेतले, तर तेवढ्या रुपीजला घेतलेलं आहे. मला तर खूप आवडलं. माझं छोटं आहे थोडंसं, पण मला खूप आवडलं खरंच. दिदीचं देवघर जे आहे ते खूप आवडलं मला. आणि तुम्हाला पण कसं वाटलं देवघर ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर हवं असेल तर मला मेसेज करा, डायरेक्ट DM करा, मला यूट्यूबला मेसेज करा, मी तुम्हाला त्याचा ॲड्रेस पण पाठवील. तर बघू शकता. आणि आता नंतर ते करतात ना भिंतीवर करतात, पण ते काका म्हणत होते की भिंतीवर करण्यापेक्षा तिथं फरशीवर करा, कारण व्यवस्थित नंतर निघून जाईल म्हणून. त्याच्यामुळं मग तिनं ते फरशीवरच तिच्या हाताचे जे छाप आहेत ते उमटवले आणि ते पण खूप शुभ असतं. वास्तुशांतीला हे सगळं करतच असतात. आणि हे 5 करतात, 2 वर 2 खाली आणि एक मध्ये करतात हाताचे. हे इथं पप्पा, माझे पप्पा आहेत इकडचे व्हाईट शर्टवाले पप्पा हे काय उठलेले आणि त्यांच्या साईडलाच ओवी बसलेली, तिचे आजोबा आहेत ते. तर बघू शकतात. नंतर बेडरूममधनं येईली होती, तिकडं हॉलमध्ये जायली होती. आणि जीजू काय करत आहेत की तेच कळना गेले, काय ते तांदूळ टाकत आहेत घरामध्ये. तर मस्त आहे दोघांचा जोडा पण छान आहे आणि दीदी पण खूप चांगली आहे माझी. तर माझ्यापेक्षा खूप चांगली दिसते ती, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये पण. आणि तिचा खूप गोरा कलर आहे आणि माझा थोडा सावळा कलर आहे. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, असं असतंच. हाताचे थोडे ना पाचे बोटं सारखे असतात, ठीक आहे, त्याचं काही नाही. पण आमच्या घरामध्ये सगळेजण एकमेकांना खूप सपोर्ट करतात, एकमेकांसोबत साथ देतात आणि सगळ्यांना एकदम छान जीव लावतात. माझी दीदी पण मला खूप जीव लावते, जीजू सगळे चांगले आहेत. आणि नंतर ती पूजा झाल्याच्यानंतर त्यांनी परत मग ते पान वगैरे तिथं मांडले होते आणि नंतर कलशाची परत काहीतरी पूजा चालू होती. तर मग नंतर त्याच्यानंतर मग एक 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 पाहुणे येले होते आणि ह्यांची पूजा चालू होती तोपर्यंत पाहुणे बसले होते पूजेची तयारी करत. काहीतरी आरती, नंतर आरती वगैरे झाली आणि सगळ्यांनी देवाला पूजेला हात वगैरे जोडले. आणि मग नंतर हे बघा, हे माझे पप्पा, हे दिदीचे सासरे आहेत आणि ते रेड शर्टवाले ते दिदीच्या नंदेचे हसबंड आहेत. तर तुम्ही बघू शकता सगळेजण इथं जमलेले आहेत पूजेसाठी वगैरे.
मी, माझी आई, ते सगळेच आम्ही पूजेसाठी जमलो होतो. आणि नंतर इथले कॉलनीतले वगैरे आधी आले नव्हते, नंतर आले त्यांनी. आणि कसा वाटला तुम्हाला ब्लॉग ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की कमेंट करा. Thank you.